रिक्षा चालकाला आणि त्याच्या कुटुंबियांवर धारदार शस्त्रानं आणि दगडानं मारहाण करत टोळक्यानं वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडली आहे. ही घटना रामटेकडी येथील ठोंबरे वस्ती येथे सोमवारी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी सहा आरोपींना अटक केली आहे. कपिल तांदळे यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अजय उकिरडे, लड्डू उर्फ साहिल वाघेला, टिल्ली उर्फ इरफान शेख, बप्पी हेमंत दोडके, राहुल ताटे, अभिजित काकडे यांच्यावर IPC 395, 427, 326, 324, 323, 504, 506 सह क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी कपिल तांदळे हे रिक्षाचालक असून ते काम संपून घरी निघाले होते. यावेळी त्यांच्या वस्तीत राहणारे आरोपी अजय उकिरडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तांदळे यांना रामटेकडी येथील लक्ष्मी माता मंदिराजवळ अडवलं. त्यानंतर आरोपी अजय आणि लड्डू यानं फिर्यादी यांच्या रिक्षात हँडलला लावलेला मोबाईल हिसकावून घेतला, तर इरफान शेख आणि राहुल यानं शर्टच्या खिशातील रोख रक्कम जबरदस्तीनं काढून घेत असताना फिर्यादी यांनी त्याला प्रतिकार केला. याचा राग आल्यानं फिर्यादी यांच्या तोंडावर दगड मारून जखमी केले. फिर्यादी हे रिक्षा घेऊन तुमची तक्रार पोलीस ठाण्यात देणार असं सांगून निघाले. याचा आरोपींना राग आल्यानं फिर्यादी यांच्या रिक्षाच्या मागे पळत येऊन रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दुचाकी, चारचाकी, तीनचाकी वाहनांवर दगड आणि विटा आणि पेवर ब्लॉक आणि फरशीचे तुकडे मारून तोडफोड करून नुकसान केलंय. यानंतर फिर्यादी हे घरी गेले असता आरोपी उकिरडे, लड्डू, अभिजित काकडे आणि इतर त्यांच्या मागे गेले आणि त्यांना मारहाण करू लागले. हे पाहून फिर्यादी यांच्या कुटुंबातील सदस्य हे भांडणे सोडवण्यासाठी खाली आले. आरोपीने त्यांना देखील धारदार शस्त्र आणि दगड विटांनी मारहाण केली. यात फिर्यादी यांचा भाऊ किरण, अभिषेक, मुलगा हर्षवर्धन जखमी झाला. यानंतर आरोपीने परिसरात दहशत माजवत आम्ही या वस्तीतले भाऊ आहोत, आमच्या नादाला कोणी लागायचं नाही, कोणी मध्ये आले तर त्याची विकेट पाडू अशी धमकी दिली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आदलिंग करीत आहेत.